आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मराठी लघुलेखन शॉर्टहँड स्टेनो, English शॉर्टहँड लघुलेखन स्टेनो याच्यासाठी जो आपल्याला सिलेबस आवश्यक आहे तो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आपल्याला हे ॲप्लिकेशन मोबाईल ॲप त्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला संपूर्ण व्हिडिओ मार्फत आपल्याला पूर्ण प्रशिक्षण मिळणार आहे. याच्यासाठी आपल्याला कालावधी 6 महिन्याचा आहे. याचं पेमेंट जे आहे आपल्याला English शॉर्टहँड 599, Marathi shorthand 599 आणि याची व्हॅलिडिटी जी आहे ते आपल्याला 6 महिने आहे. तर आपल्याला हे परचेस करण्याच्या अगोदर याच्यातील व्हिडिओ लेक्चर जे आहेत ते कशा पद्धतीने आहेत ते आपण पाहूनच परचेस करू शकतो. या ठिकाणी आपल्याला पहिल्यांदा परचेस करण्यासाठी आपल्याला या ठिकाणी जी वेबसाईट दिलेली आहे vedanttechnology.akamai.net.in हे वेबसाईट आपल्याला ओपन करून घ्यायचे आहे. हे वेबसाईट ओपन केल्यानंतर आपल्याला सुरुवातीला या ठिकाणी English शॉर्टहँड याची टोटल प्राइस 3000 रुपये आहे, परंतु आपण याची ऑफरमध्ये 599 मध्ये आणि 6 महिन्यासाठी आपण देणार आहोत. तर आपल्याला हे ॲप कशा पद्धतीने आहे, याच्यातील प्रशिक्षण कसे आहे ते आपल्याला पाहण्यासाठी या ठिकाणी व्ह्यू डिटेल याच्यावर क्लिक करून घ्यायचं आहे. व्ह्यू डिटेल क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपला जो पहिलं लेक्चर आहे ते फ्रीमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. या ठिकाणी प्ले बटनावर क्लिक करून घ्यायचं आहे.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण English steno.
Play बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्याला याच्यातील जो व्हिडिओ पहिलं लेक्चर आहे ते आपल्याला मोफतमध्ये पाहायला मिळणार आहे. हे आपल्याला जर आवडलं असेल, आपल्याला शॉर्टहँड शिकायचं असेल, चांगला जॉब पाहायचा असेल तर याच्यासाठी आपल्याला हे प्रशिक्षण घेण्यासाठी या ठिकाणी आपल्याला बाय नाऊवर आपल्याला क्लिक करून या ठिकाणी आपल्याला याचं पेमेंट करून घ्यायचं आहे. हे पेमेंट करण्याच्या अगोदर आपल्याला या ठिकाणी बाय नाव केल्यानंतर आपली पूर्ण माहिती येईल. पूर्ण माहिती येऊन पेमेंट करू शकतात किंवा आपण आपल्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअरच्या साहाय्यानं आपण या ठिकाणी एक मोबाईल ॲप आहे, ते मोबाईल ॲप आपण या ठिकाणी वेदांत टेक्नॉलॉजी आपण हे ॲप प्ले स्टोअरमधून डाउनलोड करून घ्यायचं आहे. हे ॲप डाउनलोड केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला मोबाईलमध्ये अशा पद्धतीनं या ठिकाणी मोबाईल ॲप आलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला रजिस्ट्रेशन आणि लॉग इन असे दोन ऑप्शन आलेले आहेत. आपण पहिल्यांदाच पाहिलं असेल तर रजिस्ट्रेशनवर क्लिक करून आपली पूर्ण माहिती भरून घ्यायची आहे आणि नंतर I ॲग्रीवर क्लिक करून रजिस्ट्रेशन पूर्ण करून घ्यायचं आहे. रजिस्ट्रेशन पूर्ण केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला मराठी शॉर्टहँड याच्यातील आपल्याला जो पहिला व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये काय काय आहे ते आपल्याला क्लिक केल्यानंतर आपल्याला दिसेल मराठी शॉर्टहँड डेमो आणि मराठी शॉर्टहँड बुक असे दोन ऑप्शन दिलेले आहेत. तर मराठी शॉर्टहँड डेमोवर क्लिक केल्यानंतर आपल्याला जो पहिला व्हिडिओ आहे तो आपल्याला पहिला व्हिडिओ याच्या ठिकाणी दिसून येईल, तो आपण फ्रीमध्ये पाहू शकतात. त्यानंतर याच्यामध्ये जे सिलेबस दिलेला आहे ते आपण कंटेंटवर क्लिक करून एकूण चॅप्टर किती आहेत तर ते चॅप्टर पाहण्यासाठी आपल्याला याच्यातील पेमेंट करून घ्यायचं आहे. जर आपल्याला पेमेंट करायचं असेल तर याच्यासाठी 599 रुपये आपल्याला 6 महिन्यासाठीचे चार्जेस आहेत. तर या ठिकाणी आपल्याला बाय नाववर क्लिक करून पे ऑनलाईन करून घ्यायचं आहे. पे ऑनलाईन केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी इंटरनेट बँक QR code याच्या माध्यमातून आपल्याला पेमेंट करून हे ॲप्लिकेशन रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे आणि 6 महिन्यासाठी आपण ते पूर्ण सिलेबस पूर्ण करून घ्यायचा आहे. याच्यामध्ये आपल्याला ज्या गोष्टी दिलेल्या आहेत त्या आपण गोष्टी पाहून ते ॲप्लिकेशन आपल्याला पूर्ण करून घ्यायचं आहे. त्याच पद्धतीने आपल्याला याच्यातील इंग्लिश आपण शॉर्टहँडचं पाहिलेलं आहे. त्यानंतर जर मराठी शॉर्टहँडचा पहिलं लेक्चर पाहायचे असेल तर इथे रिफ्रेश करून घ्या. त्यानंतर या ठिकाणी होम टॅबवर क्लिक करून होम पेजवर रिफ्रेशवर क्लिक करून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला पुढं जो मराठी शॉर्टहँडचा डेमो दिलेला आहे त्याच्यावर आपण व्ह्यूवर क्लिक करून घ्यायचं आहे. याची पण किंमत जी आहे आपल्याला 6 महिन्यासाठी 599 रुपये आहे. आणि व्ह्यू डिटेल्सवर क्लिक केल्यानंतर आपल्याला हा जो पहिला व्हिडिओ आहे त्या चॅप्टरमधील तर तो आपल्याला या ठिकाणी प्ले करून पाहायचा आहे.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण डावीकडून उजवीकडे
प्ले केल्यानंतर या ठिकाणी पूर्ण व्हिडिओ आहे, इंग्लिश शॉर्टहँड असेल, मराठी शॉर्टहँड असेल तर तो आपल्याला पूर्ण व्हिडिओ कॉस्ट राहील, तर तो आपण पूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे आणि नंतर आपल्याला समजल्यानंतर आपण तो परचेस करून घ्यायचा आहे.
120 अंशाचा.
या ठिकाणी होम पेजवर क्लिक करून या ठिकाणी रिफ्रेश करून घ्या. रिफ्रेश केल्यानंतर आपल्याला दुसरं ॲप्लिकेशन आहे मोबाईल ॲपमध्ये टॅली प्राईम. टॅली प्राईमची जी किंमत आहे ते 499 आहे. तर आपल्याला 499 मध्ये टॅलीची कंपनी क्रिएट करण्यापासून टॅली एडिट करणे, त्यानंतर लेजर ॲड करणे, लेजर एडिट करणे, एखादी कंपनी नवीन बनवणे, कंपनी डिलीट करणे, त्यातील पेमेंटची एंट्री असेल, कॉस्ट कॅटेगरीची एंट्री असेल, GST असेल, टॅक्स असेल, रिपोर्ट असेल, बिल ऑफ मटेरियल असेल, तर ते आपल्याला पूर्ण एंट्री या टॅली प्राईमच्या माध्यमातून नवीन सॉफ्टवेअर अपडेट झालेलं आहे त्याच्या माध्यमातून आपल्याला पूर्ण video lecture start to end म्हणजे कंपनी क्रिएट करण्यापासून या ठिकाणी आपल्याला रिपोर्टपर्यंत आपल्याला पूर्ण टॅली याच्यामध्ये व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळेल. तर याची किंमत आहे आपल्याला 4900 रुपये, सॉरी 499. आपले याची व्हॅलिडिटी आहे ती 3 महिन्यासाठी आहे. या ठिकाणी आपण व्ह्यू डिटेलवर क्लिक करून या ठिकाणी याच्यातील जो पहिला लेक्चर आहे ते आपण या ठिकाणी प्ले करून पाहू शकतात की कंपनी ओपन कशी करायची, कंपनी तयार कशी करायची, लेजर ॲड कसे करायचे ते आपण या ठिकाणी पूर्ण पाहू शकतात.
आज आपण या व्हिडिओमध्ये टॅली प्राईममध्ये टॅली ओपन करून कंपनी आहे तर क्रिएट कंपनी या ऑप्शनवर तर कंपनी जी सेटिंग आपल्याला टाकायचे फर्स्ट त्याला.
या ठिकाणी आपण जे ॲप्लिकेशनचे व्हिडिओ दिलेले आहेत नवीन अपडेटनुसार ते आपल्याला या ठिकाणी स्टार्ट टू एंड पाहायला मिळणार आहेत. त्यानंतर आपल्याला परचेस करण्यासाठी बाय नाववर क्लिक करून आपण करू शकतात किंवा पाठीमागे जे सांगितलं आपल्याला मोबाईल ॲपमध्ये आपल्याला प्ले स्टोअरमध्ये जाऊन वेदांत टेक्नॉलॉजी हे ॲप्लिकेशन आहे ते डाउनलोड करून रन करून घ्यायचं आहे आणि रन केल्यानंतर आपल्याला सुरुवातीलाच आपण तो ॲप्लिकेशन घेतलेला असेल तर रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे, पूर्ण माहिती घ्यायची आहे, माहिती भरायची आहे. आपल्याला नाव, email ID, mobile number आणि पासवर्ड क्रिएट करून अकाउंट क्रिएट करून घ्यायचा आहे आणि आपला पहिला व्हिडिओ पाहता येईल. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी होम पेजवर क्लिक करून घ्या. त्यानंतर या ठिकाणी रिफ्रेश करून घ्या, म्हणजे आपल्याला जे पूर्ण व्हिडिओ दिलेला आहे ते आपल्याला पूर्ण व्हिडिओ पाहायला मिळतील. या ठिकाणी जे दिलेलं आहे ते आपल्याला मराठी शॉर्ट हँडचं बुक आहे, त्याची किंमत जे आपल्याला मराठी शॉर्ट हँडचं बुक आणि आन्सर की दोन्ही पण आपल्याला 50 रुपयामध्ये मिळून जाईल. त्याची पण व्हॅलिडिटी 6 महिने आहे. त्यानंतर या ठिकाणी दिलेलं आहे GCC TBC computer typing ह्या मोबाईल ॲपची किंमत आहे आपल्याला फक्त 20 रुपये. याच्यामध्ये आपल्याला Marathi 40, Marathi 30 याच्यातील business letter, personal letter, statement, email, English 30, 40, त्यानंतर बिझनेस लेटर, पर्सनल लेटर, त्यानंतर आपल्याला ईमेल आहे आणि परीक्षेचं जे पूर्ण स्वरूप आहे ते आपल्याला 100 पैकी 100 गुण कसे मिळतील त्या पद्धतीने आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून, या ॲपच्या माध्यमातून आपल्याला मिळणार आहे. तर या ॲपची किंमत आहे आपल्याला फक्त 20 रुपये. या ठिकाणी आपण व्ह्यू डिटेलवर क्लिक करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये जे काही पहिलं लेक्चर दिलेलं आहे किंवा व्हिडिओ ॲड केलेला आहे तर ते आपण ॲप्लिकेशन डाउनलोड केल्यानंतर आपल्याला दिसून येईल.
आपण vedantechnology.akamai.net.in या वेबसाईटच्या माध्यमातून किंवा मोबाईलमधील आपलं प्ले स्टोअर जे आहे त्याच्या माध्यमातून आपण हे पूर्ण पाहू शकता. यानंतर आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे सहावा टॅब मराठी English shorthand. त्याच्यामध्ये आपल्याला 60 शब्द प्रति मिनिट, 80 शब्द प्रति मिनिट, 100 शब्द प्रति मिनिट आणि 120 शब्द प्रति मिनिट याचे इंग्लिश आणि मराठी ऑडिओ डिक्टेशन आपल्याला फक्त 299 रुपयामध्ये मिळणार आहे आणि त्याची कालावधी जी आहे ती आपल्याला 6 महिन्यासाठी आहे. या ठिकाणी आपल्याला हे पाहण्यासाठी आपण या ठिकाणी व्ह्यू डिटेल्सवर क्लिक करून घ्यायचं आहे किंवा आपल्या मोबाईलमध्ये जर आपलं मोबाईल ॲप्लिकेशन घेतलं असेल, रजिस्ट्रेशन केलेलं असेल तर लॉग इन करून आपण ते या ठिकाणी पाहू शकतात.
English shorthand 60 speed start para.
या ठिकाणी play करून घ्यायचं आहे आणि आपण जी स्पीड आहे ते योग्य आहे का, आवाज आपल्याला योग्य येत आहे का, तर ते आपलं पूर्ण माहिती बघून घ्यायचं आहे आणि नंतर आपण हे ॲप परचेस करून आपण ज्या भरती येणार आहे, न्यायालय भरती असेल, मंत्रालय भरती असेल, यानंतर आपल्याला महानगरपालिकेमध्ये ज्या अनेक जागा निघाल्या आहे शॉर्टहँडमध्ये, काही जिल्ह्यामध्ये तर आपल्याला या शॉर्टहँडचे विद्यार्थी मिळाले नाहीत, विद्यार्थी संख्या खूप कमी असल्यामुळे आपल्याला या ठिकाणी विद्यार्थी भेटत नाहीत.
Investment banks. The regulations.
तर आपण या ॲपचा उपयोग करून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी या ठिकाणी English shorthand असेल, मराठी शॉर्टहँड असेल, टॅली प्राईम असेल तरी आपण घरी बसल्या बसल्या आपण शिकू शकतात. तरी आपण मोबाईल ॲप परचेस करून आपण हे या गोष्टी करू शकतात. आपल्याला जर याच्यासाठी काही शंका येत असेल तर आपण या ठिकाणी 9922767310 या नंबरला आपण संपर्क करून माहिती विचारू शकतात. धन्यवाद.